अरे तुम्ही लय बेकार पोर आहे रे. मी डबल चान तुम्हाला शिकवायला कधीच येणार नाही. मी चाललो रे.
हे असे काऊन म्हणू राहिले हे समजासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटलोक पास लागते, तैच तुम्हाला समजेन की हे असे काऊन म्हणू राहिले. हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटलोक नक्की पहा. उलचाक व्हिडिओ पाहता, बंद करता, मग म्हणता व्हिडिओ कॉमेडी नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटलोक पास लागते, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटते. जो जो बी हा व्हिडिओ पाहीन त्या प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. करा ना मग राजा, पटापट लाईक करा. लाईक लयच कमी राहिले, लय मोठे लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, काऊन की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही दररोज तुमच्यासाठी आणत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. काय बी म्हण केशा, पण लेका गणपतीचा लय माहोल केला आपण यावर्षी.
माहोल तर होईनच ना भाऊ. आपण मंडळाजवळ भंडारा केला, भजन कीर्तन केलं, अजून काय पाहिजे तर गावातल्या लोकायले?
अरे भाऊ, चला ना शाळेत. झाला ना गणपतीचा कार्यक्रम झाला, सरस झालं.
अबे झाकूस न्या, तो आज सांगितलं ना बे की इथं थांबा, मी 5 मिनिटात आलो, मग आपण शाळेत जाऊ म्हणून. आणि आता तूच आम्हाला ज्ञान देऊ राहिला.
हाव हाव का बे? अबे लेका, मी ते फेरन लावली, पावडर बिवडर लावू राहिलो ना, त्याच्यानं मला उशीर झाला, मी विसरलोच होतो. काय लेका, काय ऊन पडू राहिली, काय गरमी होऊ राहिली, अशा उन्हीतनी मी काळा पडीन बी लेका. डांबर तोंड्या, अंधारातनी त्या तोंडावर 10 खेप टॉर्च मारला की नाही तरी बी दिसत नाही तू. 17 खेप तुला आवाज दिल्यावर तू जरी बोला लागतं की नाही तरी फक्त तुझे दात दिसतात, त्या दाताहून ओळखू येतं तू की तू आहेस म्हणून. काय तर म्हणते उन्हीनं काळा पडीन. अबे डांबराले पा का तुले पा, सारखा दिसत लेका. तू या आबाची डांबरीची सडक खणली म्या 4 खेप, मले काळा म्हणता का तू? अरे का रे बुवा, काय चालू तुमचं? तुमचा एवढा कलमा काऊन आहे? किती दूरपर्यंत ऐकू येऊ राहिला? अरे माननीय आदरणीय भुऱ्या भाऊ, काय नव्हतं. हा झिंगऱ्या काय म्हणते, उन्हीनं म्हणते मी काळा पडीन म्हणते. कोण हे कायट? अबे कायट्या, उन्हानं कायटा माणूस कायटा नसते पळत. पाय बे झिंगऱ्या, आता हे माननीय आदरणीय भुऱ्या भाऊ बी सांगू राहिले लेका, अंधश्रद्धा आहेत ना त्या, तू काळा नाही पडत, टेन्शन नको घेऊ. काय लावलंय बेटा माननीय आदरणीय भुऱ्या भाऊ, काय लेका काही बोलू राहिला? तू या बापाचा पोरगा, तू मला कायटा म्हणत का?
अरे झिंगऱ्या, एवढा गरम नको हो ना. गरम होशील तर अजून काळा होशील म्हटलं तू. ते मान्य आदरणीय झिंगऱ्या भाऊ बोलले, भाऊ बोलले म्हणजे देव बोलले.
अबे काय केशा, तू बी चालू झाला का? माननीय आदरणीय काय लावलं बे?
गणपतीच्या बॅनरवर जे तो लिहिलतं ना, भुऱ्या भाऊ मित्रमंडळ, तेच वय हे.
भुऱ्या, तुले सांगतो, याच्या पुढे मला कायटा म्हणशील ना तर बाबू लक्षात ठेव, असा खपकावणार की नाही. अरे बरं बुवा, तुले आता याच्या पुढे मी कायटा म्हणणार नाही, डोंबळा म्हणीन, मग तर झालं. भुऱ्या, तुले मी आता खपकावतो बेटा. अय झिंगऱ्या, मुका बस, शाळेत जायचं आपल्याला, काही भांडणं करू नका. अबे दोस्त आपण, एवढा तेवढा चालत राहते. दोस्ताना आहे तर काही बोलसान का मले? अ पोट्यो, याच्या पुढे याले काहीच म्हणायचं नाही. काहीच म्हणायचं नाही? मग काय म्हणायचं याले? याले फक्त इशाऱ्यानं आवाज द्यायचा, याचं नाव बी घ्यायचं नाही, याला काहीच म्हणायचं नाही.
हा, हे जमलं गड्या, हे जमलं आपल्याला, पटलं आपल्याला. याच्या पुढे आपण याला इशाऱ्यात बोलत जाऊ.
हा, इशाऱ्यानं आवाज द्यायचा मले. याच्या पुढे का मले काही म्हटलं तुम्ही तर लक्षात ठेवजा, झिंगऱ्या म्हणतात आपल्याला.
अबे झामले, चला ना पटापटा, प्रार्थनेच्या टायमाला पोहोचलो पाहिजे ना आपण, नाही तर ते झोडपे सर झोडपतील ना आपल्याला.
अबे लेका केशा, कसे का झोडपतीन ते? आपल्या एकाजवळ बी दप्तर आहे का? आपण म्हटलं शाळेत चाललो हात हलवत, त्याले असं वाटीन की हे शाळेत होते. वाह झिंगऱ्या भाऊ वाह, तुमच्या भेजात मेंदू आहे म्हटलं. अबे ते शाळेचं राहू द्या, कोणाच्या तरी घरी भजे चालू आहे म्हटलं करणं, ते वासानं का नाही मला भूक लागली बे. अबे लेका भुऱ्या, काही सांगतो, तुले भजे खायचे का? संध्याकाळून शाळा सुटली की माया घरी चाल, मी तुले जेवू घालतो, भजे बी खाऊ घालतो. अरे बेटाजी, एकदम पलटी. म्हटलं तू मगा त्याले मारायला चालला होता आणि आता म्हणतो संध्याकाळून घरी चाल, तुले भजे खाऊ घालतो, कसं काय हे? अबे ते काय झालतं, काल का नाही माझ्या घरी भजे बिजे सर्व बंद होतं. काल ग्रहण होतं ना, ग्रहणाच्या आधी सर्व बनलं, माझ्या घरचे जेवले. आता ग्रहण झाल्यावर माझ्या घरच्यांनी ते खाल्लं नाही. माई आई म्हणे, बाबू ग्रहणातलं काही खात नसतात. आता आज ते माई फेकून देणार होती, तर म्या म्हटलं आता याले भजे खायचे भुऱ्याले, ते याले माझ्या घरी घेऊन जातो, तो उरलेला स्वयंपाक याले खाऊ घालतो. फेकून दिल्यापेक्षा कोणाच्या तरी पोटात जाते, तेवढंच माझ्या घरच्याले आणि मले पुण्य लाभीन. या आबाच्या पंक्तीतलं बेसन संपवलं म्या, मले का ते फेकून दिलं खाऊ घालता का? अबे काय लेका भुऱ्या, खाऊन घे ना, वाया जाईन ना ते, फेकून दिल्यापेक्षा तू खाय. झिंगरिया, माया दिमाग आता गरम झाला, तुले झोडपतो म्हटलं मी आता. अबे लेका भुऱ्या, खाऊन घे ना, तसंही आता पित्तरपाट लागला, दान पुण्य करायला पाहिजे. तू खाल्लं तर मला पुण्य भेटीन. इथं एखादी काळी नाही का, याला झोडपतोच मी आता. ए झिंगऱ्या, खिसक लवकर इथून, ते हानीन तुला धरून.
का रे बा, काहीच उभं केलं आपल्याला गुरुजीनं आणि काहीच बोलून नाही राहिले. काय म्हणणं आहे त्याचं? अबे भुऱ्या, त्याचं मौन व्रत असेल, मौन व्रत. त्या मौन व्रत मध्ये काही बोलत नसतात.
एक, दोन, तीन, चार.
आमच्या गुरुजीचा जय जयकार.
अबे बेंडक्या, म्या एक दोन तीन चार म्हटलं म्हणजे म्या तुमची गिनती केली. तू काय जय जयकार करू राहिला बे?
मले वाटलं बुवा जय जयकार म्हण लागते का, म्हणून म्हटलं म्या गुरुजी.
हाव काय? बर बर, मले सांग, तुले उशीर काऊन झाला?
गुरुजी, ते पित्राचा महिना होय ना, तर मा आबाले मले जेव घालायचं होतं. अरे बाप भुऱ्या, तो आबा तर जिता होय बे, त्याले कायले जेव घालता तू?
अरे हो का? अबे लेका, काल तर मी तो आबाला भेटलो, चांगले होते ते धडधाकट. अन काही गेले मग ते?
गुरुजी, ते आजच गेले सकाळच्या एसटीनं. म्या त्याले चौकाव घातलं आणि एसटीन ते चालले गेले.
एसटीनं गेले? काय उकेल पोट्ट होय. अरे लेका, तू तर म्हणून राहिला मी त्याले चौकाव घातलं, ते गेले म्हणून. एसटीनं कुठे गेले?
गुरुजी, सकाळच्या एसटीनं माझ्या आत्याच्या भेटीले गेले. माझ्या आत्यानं बोलावलं तर त्याले, तर तिकडे गेले ते.
काय गोष्ट करत? तो आबा जिता होय का?
माझ्या आबा जिताच होय, अजून मेला नाही. तुम्हाला काय वाटलं? काहून मारता राजा माझ्या आबाले?
अबे तर बेंडक्या, म्या तुले विचारलं शाळेत यायले उशीर काऊन झाला, तर तू मला म्हणस की पित्राचा महिना होय, माया आबाले मला जेव खाऊ घाल लागते, म्हणून मला वाटलं गेले ते. तुले सरक्यानं सांगायला काय होते बे झाकूस नाही.
पित्राचा महिना होय तर जित्या माणसानं जेवू नाही का? उपाशीच राहू का मग? बराबर बोलला भुऱ्या तू, पॉइंट आहे त्याला गोष्टीत.
का रे धसकटा, कायचा पॉइंट त्याच्या बोलण्यात?
गेला बेटा, कामातून गेला, खाल्ले रट्टे तो आता.
ते आपलं ते जित्या माणसानं जेवायला पाहिजे या गोष्टीत पॉइंट आहे असं म्हटलं मी त्याले.
हो काय, पॉइंट होय का? बर बर, तुले काऊन उशीर झाला?
गुरुजी, ते मी तर लवकर, म्हणजे आम्ही सगळे लवकर आलतो, पण आम्हाला का नाही भूक लागली होती. तर त्या खिचडी शिजवणाऱ्या मावशी होय की नाही, त्याला आम्ही म्हटलं की आम्हाला आमाशिक आमाशिक खिचडी द्या, आम्ही खातो आणि आम्ही प्रार्थनेला हजर राहतो. तर त्या आम्हाला काय म्हणत की बाबू, शिजून राहिली म्हणे खिचडी, आमाशिक थांबा म्हणे. मग आम्ही तती थांबलो, नाही तर आम्ही सरे लवकर झालो.
तुम्ही शाळेत खिचडी खायला येता का शिकायला येता बे?
खिचडी खायले.
देशा, कायले मार काही धंदे करतो, मुका बसणं.
हाव काय, खिचडी खायला येता का तुम्ही?
ना ना, नाही गुरुजी, आम्ही शिकायला येतो. ते खिचडी भेटते म्हणून खातो आम्ही, तसं काही नाही. आम्ही जाऊ का, जाग्यावर बसू का?
असं का? मले शेंडी लावराला का तू?
आता यायले कशी काय शेंडी लावणार रे? याच्या डोक्यावर तर केसच नाही लेका. मुका बसना बे झाकूस नाही, ऐकतील ना ते.
काय चालू आहे रे खुसर फुसर तुमची? काय बोलून राहिले?
काही नाही गुरुजी, हा भुऱ्या काय म्हणते की तुम्ही लय चांगल्या, लय मस्त शिकवता, पोरायले अजिबात मारत नाही आणि तुम्ही पोरायले माफ बी करता.
हाव का, असा बोलला का भुऱ्या? बरं बरं, जा जाग्यावर बसा. तुम्हाला वर्ग सुटल्यावर प्रिन्सिपलच्या कॅबिन मध्ये नेतो. तेच आता तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणतीन. तुमचं उशिरा रोज रोज येणं मला काही खपून नाही राहिलं. मी कटायलो तुम्हाला आता. भयानक बेसरमाले का तुम्ही. तुम्हाला मी जाऊन बसा म्हटलं तर लगेच बसले. तुम्हाला लाज वाटत नाही का बे?
वाटते ना गुरुजी, आम्हाला लय लाज वाटते, पण ते आम्ही का नाही मनावर घेत नाही. माणसानं निगेटिव्ह गोष्टी मनाच्या बाहेर फेकायला पाहिजे, म्हणून आम्हाला लाज वाटली की ते आम्ही मनाच्या बाहेर फेकून टाकतो. हाव ना, माई आई बी मला का नाही रोज म्हणते, कोडग्या कोडग्या लाज नाही आणि कालचा रोडगा आज नाही. काय लेका झिंगऱ्या, बैमान आहे तू. तुझ्या घरी रोडगे बनवले, आम्हाला सांगितलं बी नाही. आम्ही का लय खात होतो का लेका? एखादा रोडगा खाल्ला असता, आम्हाला बोलायचं असतं ना. अबे झाकूसन्या भुऱ्या, तुया भेजात का नाही मेंदू अजिबात नाही. अबे लेका, ते म्हण होय ना, माया घरी रोडगे अजिबात बनेल नाही. ते माई माय मला टोमणे देते, माया घरी भजे बनेल होय. मंगा तुला म्हटलं चाल म्हणून खाय म्हणून, मंगा तर लय चिडला होता.
अरे मुके बसा रे, नाही तर भेटो तुम्हाला आता मी वर्गाच्या बाहेर उभं करीन.
जाऊ द्या गुरुजी, त्या झिंगऱ्याचे आणि भुऱ्याचे चाराने हरपेलाय, त्याच्याकडे काही लक्ष देऊ नका. तुम्ही शिकवायला चालू करा.
काही लेका काही खोटा बोलतं का? त्याजवळ खडकून असते, त्याची चाराने काही हरपतीन.
लेका केश्या, तो आहे बंदे आठाने हरपेलाय, त्याचे चार चाराने आणि तो आहे आठाने, असे मिळून 1 रुपया तिघायचा हरपेलाय. माय घरचे मला नेहमी म्हणतात रे, अशा मेंदाळ पोट्ट्याच्या मागे तू राहू नको, तू बी मेंदाळ होशील. मी ऐकत नाही माझ्या घरच्याच.
बरं बरं, चुप बसा. मी तुम्हाला आता शिकवायला चालू करतो.
गुरुजी, तुम्ही आज काय नवीन शिकवणार?
नवीन काही नाही बेटा तिच्यात. दरवर्षी जो अभ्यासक्रम असते की नाही तोच आम्हाला शिकवा लागते. नवीन काय शिकवणार?
मग आज काय शिकवणार आहे गुरुजी तुम्ही आम्हाला?
आज का? आज आपण जनरल नॉलेज शिकू, जनरल नॉलेज.
General knowledge? आम्ही काय जनरल विद्यार्थी आहो का? तुम्ही आम्हाला जनरल नॉलेज शिकवू राहिले तर.
अरे बाप रे बाप, कसे पोट्टे भरले मा वर्गात. अरे तू म्हणते ते बरोबर आहे रे, तू हे चाराने हरपेला लेका.
शिकवा गुरुजी, जनरल नॉलेज शिकवा, नाहीतरी मला लय आवडते जनरल नॉलेज.
हा, तर जनरल नॉलेज आपण असं शिकू की मी तुम्हाला प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या मले. हा, तुम्ही चौघ जण उशीर आले न तुम्ही. सगळ्यात पहिले तुम्ही सांगा, वास्को दी गामा कुठे आलता?
गुरुजी, मी तर माझ्या घरी सकाळून पासून होतो, पण माझ्या घरी काही अजिबात आला नाही तो. या भुऱ्या झिंगऱ्या आणि केशाच्या घरी आलता का नाही आलता हे काही मला माहित नाही. अरे नाही नाही बे, मी बी तर घरी होतो. शाळेत जायच्या आधी मी घरी होतो. आता आला असेल तर काय माहित बुवा. ओ लेको, तुमच्या घरी आला तर येऊ द्या, माझ्या घरी नका पाठवू त्याले. माझ्या घरी का नाही चहाले दूध बी नाही, पत्ती बी नाही, साखरा बी नाहीये. काय भुक्कड आले का भुऱ्या तू? एक कप चहा पाहिजे काय होते? तुझ्या घरी आणू नका म्हणतले का? काय असते काय?
अरे बाप रे बाप, काय होके लेकर भरले मा वर्गात. अबे लेको हो, तो का तुमचा पाहुणा होय का तुमच्या घरी यायले? तो भारतात आलता सगळ्यात पहिले कुठे आलता हे सांगा मले.
काय, तो आपल्या इकडचा नाही का? तो बाहेर गावचा होय का? त्याले मग आपल्या इकडे येऊ नका देऊ. असे बाहेर गावचे येऊन आपल्या इकडे धंदे टाकू राहिले आणि बमाट पैसा कमवू राहिले आणि मोठे माणसं होऊ राहिले आणि आपण चाललो मागे पडत.
अरे बाप रे बाप, या पोराले शिकवणं म्हणजे मायच डोसकं खराब करणं होय.
मी सांगते, मी सांगते. 20 मे 1498 ले कलिकट मध्ये आलते.
शाबास बेटा शाबास. अरे शिका रे शिका, तीच जाऊन जसं काहीतरी.
अ पिंके, तू ट्युशन घेता का आमची? सांग काही या लागते ट्युशन लेत, पण आम्ही तुला ट्युशनची फी काही देणार नाही बुवा. आमच्याजवळ खडकू बी नाही आणि आमच्या घरचे आम्हाला खडकू देणार बी नाही.
सारखा बस रे, चालला मोठा ट्युशन लावायले. इथं वर्गातच मी शिकवतो तर तुला काही येत नाही आणि तिच्याकडे ट्युशन लावू राहिला.
आता तुम्ही एवढ्या जुन्या माणसाचा आम्हाला विचारसान तर आम्हाला कसं काय येईन? तुम्ही आम्हाला हे विचारा ना की मोबाईल मध्ये गेम कसा खेळ लागते आणि मोबाईलातनी युट्यूब कसा पाहा लागते. आम्ही तुम्हाला सर्व सांगतो.
हा, याले मोबाईलातलं विचारा, पुस्तकातलं म्हटलं तर बोंब पडते याची. अबे लेका, पुढे चालून म्हशी वळशील ना बे लेका तू.
ते तर मी आताच करून राहिलो. शाळेतून गेलो की माझ्या घरचे मला म्हशी मागे धाडतात. 25 म्हशी आहे माझ्या घरी, 70 रुपये लिटर दूध आहे म्हटलं माझ्या घरचं. का बे लेका भुऱ्या, तुझ्या घरी म्हशी आहेत आणि तू म्हणतले का चहासाठी तुझ्या घरी दूध नाही? अबे लेका, इकडे मा बापानं दूध काढलं की तिकडे गिराईक उभे असतात. अबे लेका, हातवात दूध कटते ना. आमच्या घरी आम्हाला दूध खायला बी राहत नाही आणि तुले कुठून चहा पाजू बे? रोजचं 100 लिटर दूध निघते म्हटलं माझ्या घरी. 75 रुपयानं 7500 रुपये रोज आणि महिन्याले 2,25,000 रुपये. सांगा मग.
बापा एवढं? बाबा जाऊ दे जाऊ दे. आता दुसरा प्रश्न. एक कोंबडी दिवसाले 5 अंडे देते तर 70 कोंबड्या किती अंडे देतील? फुसक्या, तू सांग आता याचं उत्तर.
कोण, मी का गुरुजी? गुरुजी, म्हटलं 5 उत्तर आहे त्याचं, 5.
अबे हो केला, पाच कसं काय उत्तर येईन? 70 कोंबड्याचे किती होतीन ते सांग.
बरोबर आहे गुरुजी, पाचच उत्तर आहे त्याचं. म्हटलं पहिल्या कोंबडीनं पाच अंडे दिले, याचा अर्थ बाकीच्या कोंबड्या खूळ आहे, ते काही अंडे देऊ शकत नाही.
अबे जामल्या, सरक्यानं सांग ना, तुले उत्तर येत नाही म्हणून. बाकीच्या कोंबड्या खूळ आहे असं काय सांगू राहिला?
मले म्हटलं मोठा बनून मोठा साहेब बनायचं, मले काही ते कुक्कुट पालन करायचं नाही. मी मला दिमाग कायले खराब करत बसू की अंडे किती दिले, किती कोंबड्या पाहिजे. आणि माझ्या घरी या भुऱ्यासारखं एवढ्या मोठ्या म्हशी बी नाही आणि मला म्हशी मागे जायचं बी नाही. मी मोठा झाल्यावर मोठा साहेब बनीन असं काहीतरी मला शिकवा. हे कोंबडी पालन बद्दल मला काही शिकू नका बुवा. आणि मी शुद्ध शाकाहारी हाव, मला कोंबडी, अंड, चिकन, मटन याच्याबद्दल अजिबात काही माहित नाही.
अरे बापा रे बापा, अरे कसे पोरं भरले मा वर्गातनी. अरे यायले कसं शिकवा कसं नाही, मले काही समजून नाही राहिलं. माया उरायला भेजा खराब.
गुरुजी, मी सांगतो, मी सांगतो उत्तर त्याचं. 10 अंडे होतील, 10.
अरे बाप रे बाप, अजून एक नग भरलं. अरे बाबा, 10 अंडे कसे काय होतील?
ते पहिली कोंबडी वय की नाही, तिनं सकाळून 5 अंडे दिले आणि संध्याकाळून 5 अंडे दिले. बाकीच्या कोंबड्या खूळ आहेत म्हणून त्यानं अंडे नाही दिले, म्हणून त्याचं उत्तर 10 वय.
केशा, काही खोटा बोलता का लेका? म्या माया डोळ्यानं पाहिलं, सकाळून गेलतो तर तिने चार अंडे दिलते आणि संध्याकाळून गेलो तरी तिने चार अंडे दिले, एकूण आठ अंडे दिले. दोन अंडे शिल्लक वाळून काय सांगता बे? नाही बे, 10च अंडे होते. म्यान केशन जाऊन पाहिलं तर. बेटा झिंगऱ्या, चोट्टा वय तू, तो ते दोन अंडे चोरून नेले. बाबू, ते लवकर लवकर वापस आणून दे, नाही तर लक्षात ठेव. आई बाई, चोट्टा वय का? बरं झालं तू माझ्या बाजून बसला, नाही तर माझ्या दप्तरातला पेन्सिल, पेन, खोडरबर सरळ चोरलं असतं त्यानं. ए भुरिया, मी कायले चोरू बे? अबे लेका, माया घरी आज म्हटलं गोबीची भाजी बनली, अंड्याची नाही बनली. म्या चोरली असते तर माया घरी म्हटलं आमलेट बनलं असतं. काही नको सांगू, आठच अंडे होते. गुरुजी, हे कायट वय की झिंगरिया लयच खोटं बोलते, खोटा वय हा. मी न केशा गेलतो त्या टायमाला 10 अंडे होते. त्या फुसक्याला बी काही माहित नाही, पाच अंडे होते म्हणे. मी न हा केशा गेलतो तरी 10 अंडे होते. या झिंगऱ्यानं दोन अंडे चोरले, आता म्हणते की आठच होते. याले कानी पटकनी वापस आणून द्यायला लावा अंडे.
अरे मी खरंच पागल होतो रे. अरे बाप रे बाप, मी तुम्हाला याच्या पुढे अजिबात शिकू शकत नाही रे. मी लवकर मॅट होईन रे. मी आत्ताच्या आत्ता प्रिन्सिपल जवळ जातो आणि त्याले मी विनंती करतो की या वर्गावर मला डबल शिकवायला पाठवू नका. नीरा अवकाली पोट्टे भरेल या वर्गात. मी चाललो त्याच्या जवळ आणि त्याले म्हणतो की मला हा वर्ग बदलून पाहिजे आणि या वर्गाचा मला वर्ग शिक्षक बी ठेवू नका. मी तुमच्या वर्गावर डबल कधीच शिकवायला येणार नाही रे. मी चाललो रे, चाललो मी.
अरे पोट्यो, आपण बी चला, आपल्याला बी हेच गुरुजी पाहिजे असं आपण त्याले म्हणा. हाव रे, मग चला रे, पटापट चला, आपल्याला दुसरे कोणी नाही पाहिजे. तुम्ही आतलोक आले म्हणजे व्हिडिओ तुम्हाला लय आवडला. मग राजा कोणाची वाट पाहू राहिले? करा ना मग लाईक, पटापट लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच.